निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
करत असताना शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल, या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये सुधारणा होण्यासाठी दर्जा सुधारणा, व्यवस्थापन सुधारणा या गोष्टींना योग्य माणसांना पोहोचवण्याचा विचार इथं पाहिजे होता. त्या दृष्टीनं तसा विचार कुणीही केलेला दिसत नाही दोन्ही बाजूला. राजकीय अड्डा म्हणून भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची ही निवडणूक होताना दिसत आहे. या निवडणुकीमध्ये मूलभूत मुद्दे जे आहेत शिक्षण प्रसारक मंडळाचे, की ज्यामध्ये की या शिक्षण प्रसारक मंडळाला केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळणाऱ्या निधींच्यासाठी करावा लागणारा प्रयत्न आणि तशा पद्धतीचं महत्त्वाकांक्षी अभ्यासू नेतृत्व असणं आवश्यक होतं, ते या निवडणुकीत दोन्ही पॅनेलने फारसा त्याचा विचार केलेला दिसत नाही. आणि ज्या पद्धतीच्या पॅनेलची रचना झालेली आहे या पॅनेलच्या रचनेमध्ये अगदी पहिल्यापासून आम्ही आंबेडकरी चळवळीतले विविध गट, ज्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पक्षातले गवई गट, आठवले गट, वंचित बहुजन आघाडी, हे सगळेजण होतो. आमच्याबरोबर शेतकरी संघटना, राजू शेट्टी होते. या कोणाचाही विचार झाला नाही. एका पॅनलमध्ये तर म्हणजे जे बी जे पीच्या बाजूनं होणारं पॅनल आहे त्यात शिंदे गट म्हणून पण उमेदवार आहेत आणि आमदार म्हणून पण उमेदवाराची नोंदणी केलेली आहे. त्यामुळं मलिदा कुठून मिळेल तिकडून आत जाण्याचा प्रयत्न केल्यामुळं ही गोष्ट या सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्हाला खेदजनक अशी वाटते. या पॅनल प्रक्रियेवर प्रचंड नाराज आहोत आम्ही. याचा म्हणजे आमची छोट्या पक्षांच्या वतीनं मी आज आमची नाराजी व्यक्त करतो. पहिल्यांदा ही नाराजी व्यक्त करत असताना लोकशाहीच्या पद्धतीने निवडणुकी झाली पाहिजे. त्यामुळे निवडणूक होत असताना चांगल्या उमेदवारांना कसं स्थान देता येईल, कशा पद्धतीनं यातले चांगले उमेदवार निवडून, कारण आत्ता आमच्याकडं निर्णायक अशा पद्धतीचं लाखो रुपयांचा ॲडव्हान्सच घेणाऱ्या माणसांना सत्ता आपल्याकडे ठेवायची होती म्हणून निवडणूक लादली का, किंवा त्याचं भांडवल करून आपण सत्तेत पोहोचायचं आहे असा स्वार्थी विचार ठेवून काहींनी पॅनल केलं का, असा प्रश्न निर्माण होतो. वेळोवेळी याचे खुलासे आम्ही करू तिथल्या संदर्भात आणि बाकीच्या काही गोष्टी संदर्भात वेळोवेळी आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत.
आ आ.
I.
Yes. ब ब.
हम्म क क.
कणीदार.
हा ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.